संत मदर टेरेसा शाळेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. भारकस येथे भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शिक्षण एक काळाची गरज आहे. शिक्षणाशिवाय आजच्या काळाची स्त्री किती अधुरी आहे हे आज दिसत आहे. या प्रसंगी मदर तेरेसा शाळेचे अध्यक्ष गजाननराव पारसे व सचिव सुनीताताई पारसे, प्रमुख पाहुणे म्हणून भारकस ग्रामपंचायतच्या सरपंच रोशनीताई उमरे, पूनमताई पांडे, सदस्य सारिकाताई बुलकुंडे, ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या गौरी रिदी, सचिव आरतीताई शेळके, CT India News प्रतिनिधी शरद कबाडे, सीमाताई भोयर, संगीताताई सयाम या प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रिंकूताई, गायत्रीताई, कविताताई, मायाताई गुप्ता, ललिताताई, काजलताई राठोड, रेश्मीताई पांडे, प्रेमलता बिसेन, अनिताताई पारसे, मीराताई मांढरे, राजश्रीताई गणवीर, कीर्तिताई, प्रियाताई, पुष्पाताई गावंडे, छायाताई, शोभाताई, लताताई, राखीताई, नाजुकाताई, विद्याताई, शीतलताई, कल्याणीताई गावंडे यांनी मोलाचं सहकार्य केले. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. लहान मुलांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित नाट्य व वेशभूषा केली. कार्यक्रमाला समस्त पालकगण प्रीतम पारसे, सूरज यादव, तन्मय बावणे, रंकित तिवारी, मन गजभिये, निधी बिसेन, खुशी राठोड, आराध्या पारसे, विदशा खुरसंगे, प्रिया बिसने यांनी विशेष सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.